महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भाजपच्या गटनेतेपदी तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याबद्दल परभणी शहरातील गव्हाणे चौकामध्ये भाजपाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मोहन कुलकर्णी, डॉक्टर केदार खटिंग, संजय रिजवानी, मधुकर गव्हाणे, राजेश खिरटकर, प्रशांत सांगळे, राजेश देशपांडे, दिनेश नरवाडकर, रितेश जैन, अनंत बनसोडे, बाळासाहेब भालेराव आदी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या जल्लोषामध्ये सहभागी झाले होते.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची सभागृह नेता म्हणून आज निवड करण्यात आली. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी परभणीतर्फे आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राहुल धबाले, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.